मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्या योजनेअंतर्गत महिलेला मोफत 3 गॅस सिलेंडर वर्षाला देण्यात येणार आहेत. लेक लाडकी योजना, पिंक ई रिक्षा योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना, प्रोफेशनल कोर्सेस घेऊ इच्छिणाऱ्या मुलींची आर्थिक विवंचनेमुळे त्या त्या कोर्सेसला जात नाहीत, त्याचं प्रमाण वाढावं म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीला जी व्यावसायिक शिक्षण घेऊ इच्छिते ते प्रमाण वाढवण्यासाठी मुलीचं उच्च शिक्षण हे मोफत केलं जाणार आहे. ह्या योजनेमुळे महाराष्ट्रातील 2 लाख मुलींना फायदा होणार आहे. निश्चितच अध्यक्ष महोदय, ह्या अर्थसंकल्पामुळे महाराष्ट्रातील मुली, महिला भगिनी या आत्मनिर्भर झाल्याशिवाय राहणार नाहीत, ह्या स्वावलंबी होतील, सक्षम होतील. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते, अभिनंदन करते.